वणी या ठिकाणी सकल आदिवासी समाजाच्या वतीने राज्यातील अनुसूचित जमाती पेसा क्षेत्रातील सतरा संवर्गाची भरती सरळ सेवा नियमाप्रमाणे तात्काळ आणि कायमस्वरूपी करण्याच्या मागणीसाठी बेमुदत चक्काजाम आंदोलन सलग दुसऱ्या दिवशी देखील सुरूच आहे. त्यामुळे नाशिक-सापुतारा-कळवण मार्गावरील माल आणि प्रवाशी वाहतूक ठप्प झाली आहे. राज्य शासनाने सतरा संवर्गासाठी सरळ सेवा भरतीद्वारे परीक्षा घेताना उमेदवारांना नियुक्त्या दिल्या, मात्र राज्यातील तेरा जिल्ह्यांमध्ये पेसा कायदा लागू केलाय. त्याचबरोबर येथील पदभरतीला स्थगिती दिली. राज्यातील अनुसूचित जमाती पेसा क्षेत्रातील सतरा संवर्गाची भरती सरळ सेवा नियमाप्रमाणे तात्काळ आणि कायमस्वरूपी करण्यात यावी, यासाठी सकल आदिवासी समाजाच्या वतीने वणी पिंपळगाव चौफुली महामार्गावर आंदोलन करण्यात येत आहे. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता आदिवासी बांधवांनी आपले चक्काजाम आंदोलन सुरूच ठेवले असून गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून कळवण, सापुतारा, नाशिककडे जाणारी सर्व प्रकारची वाहतूक बंद आहे. त्यामुळे या सर्व मार्गांवर माल वाहतुकीचे ट्रक कंटेनरच्या रांगास रांगा लागल्यात. आदिवासी बांधवांच्या मागण्या रास्त असून त्या मागण्यांना आमचा पाठिंबा आहे. मात्र दोन दिवसांपासून आम्ही थांबलो असून मोठे हाल होत असल्याची प्रतिक्रिया ट्रक चालकांनी दिली आहे. आंदोलकांकडून रुग्णवाहिका, एटीएम कॅश वाहने, अत्यावश्यक सेवेतील वाहनांना तात्काळ वाट मोकळी करून देत संवेदनशीलता जोपासत आहे. तसेच आंदोलनस्थळीच रस्त्यांवर चुलांगण मांडून आंदोलकांना जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच वणी ग्रामपंचायतकडून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली असून सरकार जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नसल्याचे आंदोलकांनी भूमिका घेतली आहे. आदिवासी बचाव अभियानाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक अशोक बागुल यांनी माहिती दिली. दरम्यान काही प्रवासी वाहने आणि माल वाहतूक वाहने पर्यायी मार्गाचा अवलंब करत असल्याने ठिकठिकाणी वाहतूक विस्कळीचाही सामना नागरिकांना करावा लागतो.
कोणी विचार करीना, फक्त मोठ्याल्याच गाड्या अडवून धरल्या का बारकाल्या. हा,
तुम्ही तुमच्या गाडीमध्ये काय माल आहे?
तुमच्या रॉयल्टी वगैरे?
स्वित्झर्लंड कंपनीची मशिनरी आहे.
अच्छा, तुम्ही कुठून कुठे चालले होते?
पुण्याहून मी भुजला चाललोय, कस भुजला.
कधी निघाले पुण्यावरनं?
का- काल रात्रीपासून आम्ही इथंच आहे, इथं परवा निघलेलो आहे.
काय काय गाड्या तर सकाळपासून साहेब इथे
हप्ते हप्ते भरायचे
गाड्या
माल एकतर लोकांचा माल दिल्याशिवाय आम्हाला भाडं देणार का? लेट गेल्या गाड्या तर भाडं कोण देणार नाही.
बिलचा प्रॉब्लेम आहे.
बिलचा प्रॉब्लेम आहे.
फिरून गेलं तर आम्हाला डिझेलला पैसे कोण देणार?
संपत आलेत काय काय.
जास्त दिवस गाडी उभी राहिली तर टायरला प्रॉब्लेम आहे.
टायर वरती लोड आहे.
इथं रात्री
दोन दिवस आम्ही उपाशी राहिलो तर आम्हाला काय वाटणार नाही, पण आमचा माल वेळेवर जाणं महत्वाचं आहे. जर आम्हाला भाडं मिळेल ना.
एक एक बोला, एक एक बोला.
टायर पार खाली बसायची पाळी आली, एअर पकडायची पाळी आली टायरनी. टायर फुटली तुटली त्याला परत
इथं कोणीच काही निर्णय घेत नाही.
उद्या MAHARASHTRA बंद आहे.
तर बाकीच्या लोकल गाड्या चालू आहेत, आमच्या माल वाहतूक गाड्याच बंद आहे फक्त लांब जाणाऱ्या.
या रोडाच्या आमच्या हे बिल आहे, दुसऱ्या रोडच्या गेला तर तिथं आर डी कसा मला तर.
प्रतिनिधी Digambar Patole, N T V news Marathi, Wani, Nashik.